राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. T V nine plus. Jammu काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मिरजेत समस्त हिंदुत्ववादी संघटनाकडून पाकिस्तानचा झेंडा पायदळी तोडून जाळला. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकावर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करत मिरज शहरात आज सकल हिंदू समाजाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शहरातील सर्व प्रमुख हिंदुत्ववादी संघटना, पक्ष व कार्यकर्ते एकत्र आले होते. हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्यासाठी शांततेने शांततेची क्षण पाळण्यात आले. हिंदुत्ववादी संघटनांनी भगवा ध्वज रॅलीचे आयोजन केले होते. ही रॅली शहरातील विविध भागातून मार्गक्रमण करत मिरज मार्केट या ठिकाणी आली. पाकिस्तानचा झेंडा पायदळी तोडून झाला आणि नंतर जाळून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवाद हाय हाय अशा जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला. या आंदोलनात भाजप मिरज शहराचे पदाधिकारी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यकर्ते तसेच विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांनी एकमताने पाकिस्तानला कठोर शब्दात इशारा दिला की भारत सरकारने कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. या निषेध रॅलीमध्ये संपूर्ण मिरज शहरात एकजूट आणि देशभक्तीचा संदेश देण्यात आला. देशाच्या सुरक्षेसाठी आणि दहशतवादाच्या विरोधात संपूर्ण हिंदू समाज एकत्र आहे असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.